नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कुलदेवी कुलदैवत याविषयी संपूर्ण माहिती. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवताला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत नसेल तर कोणते, कोठे आहे, त्याचे महत्त्व काय? कुलदेवतासंबंधी आपलं काय कर्तव्य आहे? हे सर्व प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की धावपळ सुरू होते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते, अशा का कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात जलद प्रगती होते. कुलदेवता या शब्दाचा अर्थ काय तो पाहणार आहोत आपण. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्रीदेवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्व ज्ञात आहे. कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व काय ते आपण पाहणार आहोत. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आले की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा.
जर तुम्हाला कुलदेवता ठाऊक नसल्यास तर काय करावे? मूळ स्वरूपातील देवते ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिमाया. विष्णूची अवतार रूपातील देवते म्हणजेच नृसिंह, राम, कृष्ण, परशुराम. शंकराचे अवतार रूपातील देवते कालभैरव, खंडोबा, मारुती. आदिमायेचे अवतार रूपातील देवते सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी, काली. शंकराच्या गणाच्या मुख्य अधिपती तसेच आरंभपूजनाची देवता गणेश. देवांचा सेनापती कार्तिकेय. दक्षिण भारतात याला महत्त्व आहे. याला अय्यप्पा असे म्हणतात. वैदिक देवता इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा. यातील सूर्य व अग्नी वगळता इतर देवतांची उपासना आज प्रचलित नाही. कुलदेवी देवता माहीत नसल्यास वरील पैकी ज्या देवावर भक्ती आहे त्याची आपण उपासना करावी. यात अजून ग्रामदैवत, कुलदैवत, इष्टदैवत वगैरे देवतांचे प्रकार आहेत. आराध्य दैवत असाही एक प्रकार. ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. एखाद्याचे कुलदैवत कोणते हे कसे ओळखावे किंवा ठरवावे? हे काहीसे आधी कोंबडी की अंडे सारखे झाले ना? कुळावरून कुलदैवत व कुलदैवतावरून कुळ ठरवणे. बहुधा कुळाचे एखादे दैवत असावे. कदाचित काही नातलग कुटुंबाचा एखाद्या गावाशी संबंध असावा. जिथे वस्ती केली तिथे एक देऊळ बांधणे. कुळ म्हणजे कुटुंब कबिला वाढला की म्हणत असावेत असा आपला एक अंदाज करते. अशा कुटुंबाचे एखादे आराध्य दैवत असणे शक्य असू शकेल. मग जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. कुळ म्हणजे कोणा एका मूळ पुरुषापासून पुढे निर्माण झालेले आणि एकमेकांशी रक्ताने बांधलेले गेलेले विस्तृत कुटुंब. दत्तक विधान अर्थातच यात मान्य आहे. अशी तडजोड आमच्या कुळातील एका फांदीवर पाहिलेली आहे. बहुधा गोत्र, जाती वगैरेसारखा लहान गट किंवा टोळी म्हणजे कुळ. एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावतात असे नाही, परंतु कुलदैवत, गाव, जात वगैरे वरून ते स्वतःला एकाच कुळातले मानतात असे वाटते.
कुळाला इंग्रजीत क्लॅन म्हणतात असे वाटते. एकंदरीत काय कुळ म्हणजे एक टोळी. यावरून महाभारत युद्ध हे एक टोळी युद्ध होते या वचनाची आठवण होते. आप्त संबंधामुळे जे एकत्र आले आहेत किंवा एकत्र वास करतात असे एका रक्ताचे व संबंधांचे जे काही लोक असतील त्या सर्वांच्या समूहास कुळ असे म्हणतात. कुळ शब्दाला मराठीत घराणे असा शब्द रूढ आहे. कुळ म्हणजे घराणे ठीक आहे, परंतु कुळ म्हणजे कुटुंब किंवा जात नव्हे. एका जातीत अनेक कुळे असू शकतात. कुलदेवी कुलदैवत हे आपल्या काळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. त्यासाठी वर्षातून एकदा तरी तुम्ही आपल्या कुलदेवी कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन दर्शन घेणे ही विनंती.